खुशखबर, खुशखबर, खुशखबर! अखेर आरोग्य सेविका, आशा सेविकांना राज्य सरकारचा मोठा दिलासा. तर 1 ऑगस्टपासून पगारात वाढ, प्रसूती रजा, गट विमाही लागू होणार. पाहूया बातमी सविस्तर खालीलप्रमाणे. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आरोग्य सेविकांना 2000 तर आशा सेविकांच्या वेतनात 5000 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. ही वाढ 1 ऑगस्टपासूनच्या पगारात मिळणार असून प्रसूती रजा, 5 लाख रुपयाचा गट विमा लागू करण्याचे आश्वासन देखील दिले आहे. सामंत यांच्या आश्वासनानंतर 45 दिवसापासून आझाद मैदानात सुरू असलेले आंदोलन स्थगित करण्यात आल्याचे महापालिका आरोग्य सेवा कर्मचारी संघटनेकडून सांगण्यात आले. विविध मागण्यांकडे पालिका व राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी गेल्या 45 दिवसांपासून आरोग्य व आशा सेविकांनी आंदोलनाचे हत्यार उपसले होते. 2015पासून किमान वेतन, 2011पासून भविष्य निर्वाह निधी व पेन्शन उपदान, प्रसूती रजा, तांत्रिक सेवा खंडित खंडित पद्धत बंद करणे, वाढीव वेतन देणे, आरोग्य सेविकांच्या रिक्त पदांवर त्यांना सामावून घेणे, गट विमा योजना लागू करणे आदी मागण्यांकडे लक्ष 45 दिवसांपासून आरोग्य व आशा सेविकांनी आंदोलनाचे हत्यार उपसले होते. मात्र उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आझाद मैदानात आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन तातडीने वेतनवाढ लागू करण्याचे आश्वासन दिले, तर उर्वरित मागण्यांसाठी लवकरच पूर्तता करण्यात येईल असे आश्वासन दिल्याने आंदोलन स्थगित करण्यात आले आहे. तर एकनाथ शिंदे यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांना यावर तोडगा काढण्यासाठी पाठवले आणि सामंत यांनी मागण्या मान्य करण्याचे आश्वासन दिल्याने संघटनेचे अध्यक्ष प्रकाश देवदास यांनी सगळ्यांचे आभार मानले.